पुणे-मिरज लोहमार्गाच्या कामाला गती, 6 महिन्यात काम पूर्ण होण्याची शक्यता. पुणे-मिरज या 280 किलोमीटर लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे काम सध्या 213 किलोमीटर पूर्ण झाले आहे. उर्वरित 67 किलोमीटर मार्गाच्या दुहेरीकरणास आणखी 6 महिने कालावधी लागणार आहे. तयार झालेल्या 213 किलोमीटर दुहेरी मार्गावरून माल व प्रवासी वाहतूक सुरू केली आहे. उर्वरित 67 किलोमीटर दुहेरीकरणाचे काम येत्या 6 महिन्यात पूर्ण करण्याचे रेल्वे प्रशासनाचे उद्दिष्ट आहे. या मार्गावरून प्रवास जलद आणि सुखकर होण्यासाठी प्रवाशांना आणखी 6 महिने प्रतीक्षा करावी लागणार असून लोहमार्गाचे काम लवकर पूर्ण करण्यासाठी रेल्वेच्या वरिष्ठांकडून सतत दौरे करून कामाचा वेळेवर आढावा घेण्यात येत आहे. तसेच प्रमुख अडथळे हटवल्याने कामाची गती वाढली आहे. त्यामुळे 6 महिन्यात काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. 67 किलोमीटरचे काम वेगात सुरू. सध्या कराड ते सांगली दरम्यान सुमारे 40 किलोमीटर दुहेरीकरणाचे काम गतीने सुरू आहे. तारगाव ते शिरवडे हा 18 किलोमीटर मार्ग सुरू झाल्याने पुणे मिरज दुहेरीकरण प्रकल्पाच्या 280 किलोमीटरपैकी 213 किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. उर्वरित 67 किलोमीटर दुहेरीकरणाचे काम 6 महिन्यात पूर्ण होणार आहे. त्यानंतर या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेससह अन्य जादा रेल्वे गाड्या धावतील. आकडे काय सांगतात? लोहमार्गाची एकूण लांबी 280 किलोमीटर, दुहेरीकरण झालेला मार्ग 213 किलोमीटर, काम सुरू असलेले मार्ग 67 किलोमीटर. प्रकल्पाचा एकूण खर्च 2436 कोटी. प्रकल्पाची सुरुवात 2017.